मित्रांनो नमस्कार, मी तानाजी इंगोले. प्रश्न बघा, प्रश्न आहे वेन आकृतीवर आधारित प्रश्न याच्यामधला. आता त्यांनी प्रश्न विचारला यथार्थ निष्कर्ष असलेला पर्याय ओळखा. यथार्थ म्हणजे योग्य पर्याय आपल्याला ओळखायचे. आता अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये आपण काय करतो, विधानावरून डायग्राम तयार करतो, डायग्राम मध्ये बघतो, निष्कर्ष चेक करतो. आता पहिलं विधान त्यांनी सांगितले सर्व बी एक्स आहेत, सर्व बी एक्स आहेत. पुन्हा सांगितले सर्व एक्स हे जी आहेत. आणि त्यांनी परत एक विधान त्यांनी सांगितले काही जी टी आहेत. येतं लक्षात. आता याच्यामध्ये काय करतो, डायग्राम मध्ये बघा आणि पुन्हा आपल्याला निष्कर्ष चेक करायचे आहेत. त्याच्यामध्ये पहिला निष्कर्ष सांगितलाय काय रे, काही बी टी आहेत. आता बी चा टी चा काही संबंध नाही, म्हणजे 100% हा निष्कर्ष चुकीचा असणार आहे. आता पर्याय क्रमांक 2 मध्ये आणि पर्याय क्रमांक 4 मध्ये आपल्याला अ दिसतंय, म्हणजे हे दोन पर्याय आपले कुठून जाणार आहेत. आता लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये आपण ब चेक केला तर काही टी एक्स आहेत. आता टी आणि एक्स मध्ये सुद्धा काही संबंध नाहीये, म्हणजे हे पण चुकीचं आहे. हे पण चुकीचं म्हणजे पर्याय क्रमांक 3 मध्ये ब असल्यामुळं हा पण पर्याय आपला कुठून जाणार आहे. राहिलं उत्तर फक्त पर्याय क्रमांक 1, हेच आपलं फायनल उत्तर असेल. अशाच नवीन नवीन प्रश्नासाठी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.